भारतात खाल्ल्या जाणाऱ्या सहा मसालेदार कढींच्या रेसिपी स्टेप बाय स्टेप घरी सहज बनवा. पहिली पंजाबी कढी पकोडा. साहित्य कढीसाठी दही दोन कप, बेसन अर्धा कप, हल्दी अर्धा टीस्पून, मीठ चवीनुसार, पाणी चार कप. टेम्परिंग काय आहे बघा, मोहरी आणि मेथी दाणे अर्धा टीस्पून, हिंग एक चिमूटभर, कढीपत्ता आठ ते दहा पानं, सुक्या लाल मिरच्या दोन, तेल तूप दोन चमचे, पकोडे क्रिएटर, बेसन एक वाटी, कांदा एक बारीक चिरून, हिरवी मिरची एक, मीठ हळद चवीनुसार, तेल तळण्यासाठी. पद्धत, दही आणि बेसन चांगले फेटून पाणी घाला, त्यात हळद मीठ घालून मंद आचेवर शिजवा. टेम्परिंगचे सर्व साहित्य गरम तेलात तळून घ्या आणि करीमध्ये घाला. पकोडे बनवण्यासाठी बेसन आणि साहित्य एकत्र करून पीठ बनवा आणि तळून घ्या. करीमध्ये पकोडे घालून दहा मिनिटे उकळवा. गरम भाताबरोबर खायला घ्या. त्यानंतर दोन नंबरला आहे गुजराती कढी. साहित्य काय आहे? ताक दोन कप, बेसन दोन चमचे, आले हिरवी मिरची पेस्ट एक टीस्पून, हल्दी पाऊण टीस्पून, गूळ एक छोटा तुकडा घ्यायचा आहे किंवा साखर घालू शकता, मीठ चवीनुसार. टेम्परिंगसाठी मोहरी, जिरे, हिंग, कढीपत्ता, सुकी मिरची, तूप, तेल एक टीस्पून घ्यायचा आहे. पद्धत कशी आहे बघा, बेसन आणि ताक एकत्र करून घट्ट पीठ बनवा. हळद, मीठ, आले, मिरची आणि पेस्ट आणि गूळ घाला. मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटे उकळवा. टेम्परिंग घाला आणि वर घाला. रोटी किंवा खिचडी बरोबर गरमागरम खायला घ्या. महाराष्ट्रीयन कढी. साहित्य काय बघा, दही एक कप, बेसन दोन टीस्पून, हिरवी मिरची दोन, आले अर्धा इंच, हळद पाऊण टीस्पून, गूळ घ्यायचा थोडा, मीठ घ्यायचं चवीनुसार, पाणी दोन कप घालायचे, तडका मोहरी, जिरे, कढीपत्ता, हिंग हे तडक्यासाठी. पद्धत कसं करायचं बघा आता, दही आणि बेसन मिक्स करून त्यात पाणी घालून पीठ बनवा. त्यात आले, मिरची पेस्ट, हळद, मीठ, गूळ घाला. कढीपत्ता उकडून ला उकळू लागेपर्यंत मंद आचेवर शिजवा. टेम्परिंग घा घालून वर ठेवा. भात किंवा भाकरीबरोबर खायला घ्या. आता राजस्थानी कढी. साहित्य काय आहेत? आंबट दही एक कप, बेसन दोन टीस्पून, हिंग चिमूटभर, मोहरी मेथी पाऊण टीस्पून, सुक्या लाल मिरच्या दोन, हळद मीठ चवीनुसार, पाणी दोन कप, तूप एक टीस्पून घ्यायचा आहे. पद्धत कशी आहे? दही, बेसन, हळद, मीठ आणि पाणी एकत्र करून पीठ बनवा. करी शिजेपर्यंत मंद आचेवर उकळवा. तुपात हिंग, मोहरी, मेथी आणि सुकी मिरची टाका. वर टेम्परिंग घाला. बाजरीची रोटी किंवा मक्की रोटीबरोबर खायला घ्या.
पाचवा आहे सिंधी कढी. साहित्य काय आहे? बेसन अर्धा कप घ्यायचे, टोमॅटो दोन घ्यायचे चिरून, भे भेंडी, बटाटे, गाजर, फ्लॉवर एक कप घ्यायचे, मिश्र भाज्या घ्यायच्या आहेत. चिंच दोन चमचे लगदा घ्यायचे, हळद मीठ चवीनुसार घालायचं आहे, मोहरी हळद मीठ चवीनुसार घालायचं आहे, मोहरी मेथी हिंग टेम्परिंगसाठी घ्यायचं आहे, पाणी तीन ते चार कप टाकायचं आहे, तेल दोन चमचे टाकायचं आहे. पद्धत कशी आहे बघा. तेलात मोहरी मेथी हिंग तळून घ्या, बेसन घालून रंग बदलेपर्यंत तळा, पाणी घालून उकळा, नंतर भाज्या आणि मसाले घाला, चिंचेचा कोळ घाला आणि पंचवीस मिनिटे शिजवा. तांदूळ किंवा सिंधी पुलाव बरोबर खायला घ्या. त्यानंतर बघा पकोड्यांसोबत युपी स्टाईल कढी. साहित्य काय आहेत? कढीसाठी दही दोन कप, हे अर्धा कप बेसन, पाणी चार कप, हळद मीठ चवीनुसार, हिंग एक चिमूटभर, मेथी मोहरी अर्धा टीस्पून, कढीपत्ता काही पाने घ्या, दोन चमचे तूप घ्या. पकोडे बनवायचे, बेसन एक कप घ्या, कांदा एक चिरलेली मिरची, मीठ मिरची चवीनुसार घाला, तेल घ्या. पद्धत कशी बनवायची बघा. दही आणि बेसनाचे पातळ पीठ बनवा, मीठ हळद घालून उकळवा, तडका लावा आणि कढीमध्ये घाला. पकोडे बनवा, तळून घ्या आणि कढीमध्ये घाला. मंद आचेवर दहा मिनिटे शिजवा आणि भातासोबत खायला घ्या. अशा पद्धतीने आज बघितलेले आहे ते कढी वेगवेगळ्या पद्धतीने कशी बनवायची ते नक्कीच ट्राय करून बघा. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा.